आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोटारसायकली चोरणाऱ्या तीन चोरांना विश्रांतवाडी पोलिसांनी जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथून अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्रांतवाडी पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा तपास तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार पोलीस हवालदार विशाल गाडे व पोलीस शिपाई प्रमोद जाधव हे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे करत असताना मोटार सायकली चोरून नेणारे चोर हे जामखेड भागातील असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले यांनी तपास पथकातील अंमलदार पोलीस हवालदार बादरे, भोसले, शेख, पोलीस शिपाई चपटे यांची टीम तयार करून जामखेड भागात रवाना केली. त्यांनी तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणामधील आरोपींचा शोध घेऊन संशयित इसम नामे आतिक बाबा शेख, वय 22 वर्षे, राहणार कवडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, चांद नुरमहम्मद शेख, वय 20 वर्षे, राहणार पिंपळखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, चेतन ज्ञानेश्वर साळवे, वय 19 वर्षे, राहणार रामगड वस्ती, कळस माळवाडी, पुणे यांना विश्रांतवाडी पोलीस स्टेशन येथे आणून अटक करून त्यांच्याकडून 1,85,000 रुपये किमतीच्या मोटार सायकली बुलेट, पल्सर व ज्युपिटर हस्तगत केल्या आहेत. आतापर्यंत आरोपीकडे केलेल्या तपासात विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 112/2025, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2), 3, 5 व बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) हे दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक विशाल माने, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बाद्रे, संपत भोसले, विशाल गाडे, धवल लोणकर, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर मुसारे, प्रमोद जाधव यांनी केली आहे.